हाय हॅलो नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपल्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये आणि आजच्या एका छोट्या नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. बरोबर एक महिन्यानंतर मी मुंबईला आलेली आहे. माझं घर क्लीन होतं, कारण गेल्या वेळी मी जेव्हा आले होते तेव्हा पूर्ण घर मी व्यवस्थित क्लीन करून गेले होते. त्यामुळे ह्यावेळी एवढा काही पसारा पण नव्हता आणि जास्त काही साफसफाई मला करायला लागली नाही. त्यामुळे व्हिडिओ शूट करायचा होता मला, कारण ह्या महिन्यात एक टार्गेट घेतलं होतं की एक दिवस आडाने लाँग व्हिडिओ टाकणार म्हणजे टाकणार. पण झालं असं की येताना मी स्टँड आणायला विसरले आणि इथलं जे माझं मोबाईलचं स्टँड होतं ते तुटलं होतं. त्यामुळं मला व्हिडिओ कसा बनवायचा हा प्रश्न पडला होता, कारण माझ्याकडं असं काही दुसरं नाही आहे की ज्याच्यावर मी मोबाईल ठेवून व्हिडिओ शूट करून घेईन. आणि अहो पण कामामध्ये होते, त्यामुळे त्यांनाही वेळ देता नाही आला माझ्यासाठी. जे जुने व्हिडिओ होते तेच मी एडिट करून टाकलेले आहेत. आता बघू आजचा दिवस कसा तरी व्हिडिओ शूट करते, म्हणजे कुठंतरी ठेवून वगैरे छोटासा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यानंतर लाईक करा, शेअर करा आणि हो, जर कोणी नवीन असेल चॅनलवरती तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला मी तो व्हिडिओ कंटिन्यू करते. तर आता घरातलं सगळं तर आवरलेलंच आहे 2 दिवसामध्ये. तर आता फक्त स्वयंपाक बनवायचा आहे आणि बाकीचं जे काही बाकी थोडंफार आवरायचं आहे ते आवरायचं. आज थोडा निवांत आहे आणि आज मला पार्लरलासुद्धा जायचं आहे. माझे ॲब्रो बघता तुम्ही किती वाढलेले आहेत. तर बरेच दिवस झाले, 1.5 महिना होऊन गेला ॲब्रो करून. तर आता बघू संध्याकाळी वेळ भेटला तर मी ॲब्रो करायला पण जाणार आहे. तर मी फ्लावर चिरून घेतलेला आहे आणि गरम पाण्यामध्ये थोडंसं मीठ आणि हळद टाकून त्याच्यामध्ये एक 5-7 मिनटं शिजवून घेणार आहे. तोपर्यंत तुम्हाला माझं देवघर दाखवते. देवघरासाठी देवांसाठी आज फुलं आणायला जमली नाहीत. देवघरामध्ये मी विठ्ठल रखुमाईची मूर्ती आत्ताच पूजली आहे. गेल्या वेळी जेव्हा मी गेल्या एक महिन्यापूर्वी आले होते तेव्हा मला खूप इच्छा होती, पण हवी तशी मूर्ती मिळत नव्हती. शेवटी मी ज्यावेळी लेण्याद्रीच्या महागणपतीला गेले होते तेव्हा तिथे मला ती मूर्ती भेटली जशी हवी होती तशी, आणि मग तिथून मी घेऊन आले होते. आत्ताच पूजली आहे, महिना झालं. दत्तगुरू आणि स्वामी महाराज तर पहिल्यापासूनच माझ्या देवघरामध्ये आहेत. त्यानंतर ज्यावेळी मी महालक्ष्मीला गेले होते कोल्हापूरला, तेव्हा तिथून कोल्हापूरच्या अंबाबाईचा फोटो घेऊन आलेले आहे, तो पूजलेला आहे. मोठा देवीला गेले तेव्हा मोठा देवीचा फोटो घेऊन आले, तोही पूजला आहे. देवघरामध्ये जशी पूजा होते तशी मी पूजा करत असते. फुलं घातल्यानंतर खूप प्रसन्न वाटतं, खूप छान वाटतं. पण फुलं नाहीत त्यामुळे जरासं भकास वाटतंय. पण बघा तुम्ही किती छान वाटतं देवघर माझं. इथं एक दुसऱ्या एका भिंतीवरती मी छान असं छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळ्याचा फोटो लावलेला आहे. त्यानंतर समोरच्या भिंतीवरती छत्रपती शिवरायांचा फोटो आहे, त्यांना हार घातलेला आहे. आणि रोज देवघराची जेव्हा पूजा होते, देवांची जेव्हा पूजा होते तेव्हा मी महाराजांच्या फोटोची पूजा करून घेते. इथं अहोंचे कामातले मेडल्स आहेत. त्या बाजूला त्यांना मी पहिल्यांदा गिफ्ट दिलं होतं ते आहे. त्यांच्या बाजूला रिटायरमेंटची त्यांची ट्रॉफी आहे.
परत वरती राधाकृष्णाचा जो फोटो आहे तोही त्यांना कामामध्ये गिफ्टमध्ये भेटला होता. तर छोटासा प्रयत्न केलेला आहे, जेवढं माझ्याकडं होतं तेवढं छान सजवलेलं आहे. त्यांच्या कामामधले बरेच फोटो आहेत, पण त्यातले जे आवडलेत ते असे फ्रेम करून मी लावलेले आहेत. हा एक फोटो खूप छान मला आवडला. बाकीचे फोटो लावायचे आहेत, पण थोडा त्यासाठी वेगळं डोक्यात काहीतरी विचार आहे, तेही करणार आहे हळूहळू. पण आता सध्या गावी राहतोय ना, त्यामुळं ते जमत नाही आहे मला. पण तिकडून आल्यानंतर नक्कीच करेन. खूप डोक्यात काहीतरी विचार आहे. त्यांच्या सगळ्याच कामाची जर्नी पूर्ण असं एका फ्रेममध्ये करायचं माझी इच्छा आहे, कारण तेवढंच त्यांनाही छान वाटतं आणि मलाही खूप हौस आहे. तर थोडंसं मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे. नंतर एक पूर्ण व्हिडिओ डिटेल्स माझ्या घरावरती मी बनवणारच आहे. तर इथं फ्लावर शिजलेला आहे, पाणी गाळून घेतलेलं आहे. मसाल्यामध्ये कांदा, टोमॅटो, लसूण आणि काजूवर 2 हिरव्या मिरच्या कच्चंच होतं ते न भाजताच मी मिक्सरला लावून घेतलेलं आहे आणि मग तेलामध्ये भाजून घेतलं चांगलं. पुरीसाठी पीठ मळून ठेवलेलं आहे. आता 2 दिवसात जी साफसफाई झाली त्याच्यामध्ये बेडशीट म्हणा, काही अंथरूण धुवायचं होतं, उशांचे कवर म्हणा किंवा सोफ्याचे कवर, बरंच काय काय धुतलं होतं, पडदे वगैरे धुवायला काढले होते. महिन्यातून म्हणजे 4-5 दिवसासाठी आले की मग घर साफ होतं. 2 दिवसासाठी किंवा 3 दिवसासाठी आलं की मग होत नाही, मग वरवरच साफसफाई होऊन जाते. आता हे जे धुतलं होतं ते सगळं व्यवस्थित मी स्टोअर करून ठेवणार, म्हणजे पुढच्या वेळी आलं 4-5 दिवसासाठी की हे लावायचं आणि बाकीचं काढून धुवून ठेवायचं. तर माझं घर इथं मुंबईमधलं रोड टच आहे, त्यामुळे थोडासा गाड्यांचा वगैरे आवाज येतो आहे. तरी मी बेडरूममध्ये पूर्ण सगळं खिडकी दरवाजा पॅक करून बसले तरीसुद्धा गाड्यांचा आवाज येतो आहे, तो थोडासा इग्नोर करा. इथं हा सोफा कम बेड आहे माझा हॉलमध्ये आणि याला स्टोरेज बरंच आहे. त्या स्टोरेजमध्येच मी माझा अंथरूण पडदे वगैरे धुतलेले ठेवून देते. चला आता तुम्हाला माझ्या काही साड्या दाखवते. तर एक ब्लाऊज शोधण्यासाठी सगळ्या साड्या खाली काढल्या होत्या. नेसून साडी व्हिडिओ फोटो बनवायची इच्छा होती, पण ह्या धावपळीत म्हणा किंवा ह्याच्यामध्ये होत नाही आहे, त्यामुळे म्हटलं जाऊ दे, काही करायलाच नको, तुमच्याशी अशाच साड्या शेअर करते. ह्या साडीवरचे माझे 2-3 व्हिडिओ आहेत जे मी गेल्या वेळी बनवले होते, कारण ही साडी मला खूप आवडते. मुलीच्या लग्नामध्ये ह्या साड्या घेतल्या होत्या आणि मला अशीच हिरवी साडी पाहिजे होती, तर आहोंनी घेतली होती माझ्यासाठी. आणि हा शालू आहे पर्पल कलरमध्ये आणि ह्याला बॉर्डरवरती छान अशी डिझाईन आहे, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीची डिझाईन आहे आणि पूर्ण पदरावरती सुद्धा खूप छान डिझाईन आहे. साडी खूप छान आहे, नेसल्यावर खूप भारी वाटते, मऊसूत आहे, अंगाबरोबर बसते. आणि या साडीचा पदर मला खूप आवडलेला आहे. आणि जी दुसरी पहिली साडी दाखवली हिरवी, त्याचं ब्लाऊज आणि त्याचा पदर मला खूप आवडलेला आहे. पहिला दाखवलेल्या 2 साड्या मी लग्नादिवशी आलटून पालटून नेसल्या होत्या. ही तिसरी साडी आहे माझ्या छोट्या बहिणीकडे जेव्हा मी गेले होते दिव्याच्या, तर तिने नेसवली होती. तर ही साखरपुड्या दिवशी घातली होती, कारण त्याच्या आधी त्याला नेसणं झालं नव्हतं. ही साडी आहे बांबू सिल्कमधली, जेव्हा मी बहिणीकडे गावी गेले होते तेव्हा गेल्या वर्षी तिने घेऊन दिली होती. ही एक साधी साडी आहे, तिच्याकडून मी घेऊन आले होते.
या काही साड्या आहेत आणि ही साडी आहे मेन म्हणजे माझ्या मैत्रिणीने मला ह्या वर्षी बड्डेला गिफ्ट दिलेली आहे. ही साऊथची साडी आहे. साऊथला तिचे मिस्टर फिरायला गेले होते तेव्हा तिकडून तिने त्यांना आणायला सांगितली होती माझ्यासाठी. आणि ही साडी माझ्या गावच्या लक्ष्मीची यात्रा होती गेल्या वर्षी, तेव्हा माझ्या आईने घेतलेली आहे. तर ह्या साड्या बऱ्याच आहेत, पण नेसणं कधी होत नाही माझ्याकडून. तर लग्नात नऊवारी साड्या पण घेतल्या होत्या लग्नाच्या वेळी, तर त्यातली एक साडी मी आणून ठेवली आहे, कारण मला नऊवारी काष्टा नेसायची प्रॅक्टिस करायची आहे. म्हणजे तसाच जमतो साधावाला, पण आता बरेच दिवस झाला नेसणं नाही झाले, त्यामुळे ते प्रॅक्टिससाठी ती साडी आणून ठेवलेली आहे. ब्लाऊज मी शक्यतो लांब हाताचे शिवून घेते, कारण मी जाड आहे आणि माझ्या हाताचे दंडखोलसुद्धा खूप मोठे आहेत, त्यामुळे छोटं ब्लाऊज मला चांगलं दिसत नाही, म्हणजे हाफ स्लीववालं. त्यामुळे मी लाँग स्लीव शिवून घेते. ब्लाऊजला डिझाईन काही करतच नाही, पण ह्यावेळी 2-3 ब्लाऊजला डिझाईन केलेली आहे. तर तुम्ही ह्या डिझाईन्स बघू शकता. ह्या सिम्पल साध्या डिझाईन आहेत ज्या नॉर्मली सगळेजणच करतात, पण मला डिझाईन ब्लाऊजला कुठल्याच आवडत नाही. मागे गोल गळा किंवा व्ही गळा किंवा चौकोनी गळा बस, आणि हात लांब, आणि हातालाही डिझाईन काही करायला तशी फारशी आवडत नाही. पण माझे ब्लाऊज ज्या शिवतात ना, त्यांनी मला सजेशन दिलं होतं की ह्या चांगल्या साड्या आहेत, त्याच्यावर थोडं तरी ब्लाऊजला डिझाईन कर म्हणून मग थोडी थोडीशी ब्लाऊजला डिझाईन केलेली आहे. तर हे सगळ्यात फेवरेट ब्लाऊज आहे माझं, बसतं खूप छान आणि कोणत्याही प्लेन साडीवरती भविष्यात मी हे वापरू शकते. यालासुद्धा सिम्पलच डिझाईन केलेली आहे आणि हाताला असं एक फुलपाखरूसारखी डिझाईन केलेली आहे. खूप छान वाटतं हे घातल्यानंतर. तर माझा आवाज तुम्हाला आज कमी येत असेल, कारण माझा घसा जरा दुखायला लागला आहे, त्यामुळे थोडंसं आवाज कमी आहे. तर असे लटकन पण त्यांनीच लावून दिलेले आहे, ज्या ब्लाऊज शिवून देत आहेत त्या खूप छान ब्लाऊज शिवते ती आणि माझे सगळे ब्लाऊज तिच्याकडेच असतात. आताही 4-5 ब्लाऊज मी शिवायला दिलेले आहेत. वर्षातून एकदाच मी 4 किंवा 5 साड्या घेऊन येते गावी गेल्यानंतर, किंवा आहो घेऊन देतात किंवा माझ्या आवडीने मी घेतलेले असतात. मग साधे असू देत किंवा चांगले असू देत, मग त्या साड्या मी एकदमच शिवून घेते तिच्याकडून. तर आताही तिच्याकडे 5-6 साड्या मी शिवायला दिलेल्या आहेत, म्हणजे ब्लाऊज शिवायला आणि पिकअप फॉलला दिलेल्या आहेत. तर ह्या काही असा कंटिन्यू तर बाहेरचा आवाज आतमध्ये येत असतो, तर मग मुंबईत असलं की व्हिडिओला व्हॉइसवर द्यायला खूप मला अवघड जायला लागले, कारण गाड्यांचेच आवाज अर्ध्याच्या वरती असतात. ही एक माझ्याकडे पैठणी आहे, ही सुद्धा यात्रेच्या वेळेस घेतलेली आहे. पण ह्याचं ब्लाऊज, ही साडी मला छान दिसते. माझ्या मुलीच्या सुपारीच्या कार्यक्रमात मी ही साडी नेसलेली, त्याच्यावरती पिंक कलरचं ब्लाऊज आहे, पण थोडंसं ते ब्लाऊज मला सैल होतं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याचा एवढा शेप व्यवस्थित आला नाही, कारण ते खूप गडबडीत तिच्याकडून मी ब्लाऊज शिवून घेतलं होतं. चूक तिचीही नव्हती, माझीच होती, कारण मीच तिला चुकीचं मापाचं ब्लाऊज दिलं होतं, त्यामुळे तसं झालं आहे. पण ते ती व्यवस्थित करून देईलच मला. तर आता ह्या सगळ्या साड्या व्यवस्थित घडी करून मी ठेवून देते. एक बॉक्स केलेला आहे जो आपल्याला मार्केटमध्ये मिळतो तसला मी आणलेला आहे. त्याच्यामध्ये माझे सगळे ब्लाऊज ठेवलेले असतात. साड्या फक्त घडी घालून ठेवते, पेटीकोट वेगळे ठेवते आणि ब्लाऊज फक्त त्या बॉक्समध्ये ठेवते. आणि नवीन काही ब्लाऊज पीस कधी कधी आपल्याला आवडतात म्हणून घेतो, ते पण त्याच्यामध्ये ठेवते. चला आजचा व्हिडिओ इथंच संपवते.